इथे तुम्हाला सातशे रुपये किलो पासून काजू मिळते. आणि बदामचा काय रेट आहे? सातशे रुपयेच. अरे वा, म्हणजे पूर्ण मार्केटपेक्षा यांच्याकडेच तुम्हाला सगळ्यात स्वस्त आणि मस्त ड्रायफ्रुट्स मिळतील. बघा, बाराशे रुपये रेट आहे आणि तुम्हाला इथे नऊशे रुपयामध्ये मिळते. एक नंबर क्वालिटीचे बघा अंजीर आहेत हे. साईज आणि क्वालिटी पण बघू शकता किती मस्त आहे. चारशे ग्राम तीनशे रुपयाला, चारशे रुपये किलो. हे मनुके पण बघा भरपूर क्वांटिटीमध्ये मनुके आहेत आणि मस्त क्वालिटी आहे, छान एकदम. हे बघा खजूर तुम्हाला इथे शंभर रुपये किलो पासून मिळते बघा. अच्छा, साऊदियाचं आहे, अच्छा बाहेरचं आहे. आणि भरपूर बॉक्सच्या बॉक्स भरले तिथे अक्रोडचे. याचा बाराशे रुपये किलो. आणि मस्त एकदम मोठे मोठे टपोरे टपोरे बघा बदाम आहेत, मस्त बदाम आहेत क्वांटिटीमध्ये आहेत बघा. अशा गोणीच्या गोणी भरलेल्या आहेत ड्रायफ्रूटचे. आठशे रुपये किलो, स्वस्त आहे सगळ्यात मग हे. चारशे ऐंशी रुपये किलो काजू कणी. हा, कोणाला जर ड्रायफ्रुट्स गिफ्ट करायचे असेल ना तर त्याच्यासाठी मस्त मस्त बॉक्स. हे बघा दोनशे साठ रुपये किंमत आहे लोणच्याची आणि तुम्हाला इथे एकशे चाळीस रुपये किलोने मिळते वगैरे. त्या सगळ्या वस्तू तुम्हाला एकदम स्वस्तात मस्त मिळतील आणि एकदम कमी बजेटमध्ये तुमची इथे शॉपिंग होऊन जाईल. नमस्कार मंडळी, मी नीता पाटील तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तर आज मी इथे आलेली आहे मस्जिद बंदरला. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यात स्वस्त आणि मस्त ड्रायफ्रूटचा शॉप दाखवणार आहे. मस्जिद बंदर रेल्वे स्टेशनच्या वेस्टला यायचं आहे. अगदी म्हणजे स्टेशनच्या बाहेर आलात ना तिकीट काउंटरच्या इथे, तर समोरच म्हणजे सगळी ड्रायफ्रूटची दुकानं तुम्हाला पाहायला मिळतील आणि त्याच्यामध्ये तुम्हाला SONY ENTERPRISES या शॉपमध्ये यायचं आहे. इथे खूप स्वस्त आणि मस्त आणि छान क्वालिटीचे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत. मार्केटपेक्षाही खूप कमी रेट आहेत आणि क्वालिटी पण खूप छान आहे. तर बघूया आपण, पहिले तुम्हाला लोकेशन दाखवते इकडचं कसं आहे, शॉपचं नाव दाखवते. हा समोर मस्जिद बंदर स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. आणि रेल्वे स्टेशनच्या वेस्टला, रेल्वे स्टेशनची ही वेस्ट साईड आहे. आणि स्टेशनच्या बघा बाहेर आल्यानंतर सगळी अशी शॉप आहेत. इथे चार पाच जर शॉप सोडलेत तर तुम्हाला इथे बघा SONY ENTERPRISES हा ड्रायफ्रूटचा शॉप मिळेल पाहायला. तर आता आपण या शॉपमध्ये व्हिजिट करतोय आणि इकडचे रेट काय काय आहे ते तुम्हाला दाखवते मी. तर बघा इथे मस्त असे भरपूर ड्रायफ्रुट्स आहेत. ड्रायफ्रूटसोबत तुम्हाला इतर गरम मसाले, मसाले आणि खूप साऱ्या गोष्टी आहेत. तर आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करूच. तर काय काय रेट आहेत ड्रायफ्रूटचे ते पाहूयात आपण. नमस्कार सर,
हाँ नमस्कार.
आपके शॉप में क्या क्या मिलता है, मतलब ड्राई फ्रूट के अलावा?
ड्राई फ्रूट और मसाला, पूरा मसाला रेंज मिलेगा. काजू, बादाम, पिस्ता और जीरा, वरियारी, दानादार, सब पूरा मसाला पूरा मिलेगा.
अच्छा,
मिर्ची पाउडर, धनिया पाउडर, हल्दी पाउडर, हाँ अक्खा,
मतलब सब मिलता है, मतलब ड्राई फ्रूट ड्राई फ्रूट भी मिलता है और सब मसाले, जूस वगैरह सब मिलता है उसे.
हाँ अक्खा, हाँ अक्खा मसाला पूरा मिलेगा.
अच्छा, क्या क्वालिटी मतलब रेट क्या है आपके इधर?
मिर्ची पाउडर, मिर्ची दो सौ बीस से स्टार्ट है केजी. धनिया है दो सौ चालीस है, दो सौ अस्सी है, अलग अलग ड्राई फ्रूट है ना, बादाम सात सौ रुपया है, काजू आठ सौ है।
और ड्राई फ्रूट के रेट क्या है? मतलब मार्केट से भी बहुत ज़्यादा कम रेट का आपका है.
मा, मार्केट से कम रेट अपना है होलसेल।
ओके, म्हणजे मार्केटमध्ये जर तुम्ही पाहिलं तर साडेआठशेच्या वरती सगळे रेट आहेत काजूचे वगैरे आणि बदाम पण आठशेच्या भावामध्ये काहीतरी आहे. आणि इथे तुम्हाला सातशे ते आठशे पर्यंत काजूचे रेट आहेत, काजूचे आणि बदामचे. एक एक करून आपण पाहूया इथे तर ड्रायफ्रूटचे काय काय रेट आहेत ते. तर बघा, ड्रायफ्रूट तर इथे खूप मोठ्या क्वांटिटीमध्ये आहेत. बघा, अशा गोणीच्या गोणी भरलेल्या आहेत ड्रायफ्रूटचे आणि अं, सगळ्या प्रकारचे तुम्हाला इथे ड्रायफ्रुट्स मिळतील आणि क्वालिटी वेगवेगळी असेल त्याप्रमाणे रेट असतील. तर स्टार्टिंग रेंज काय आहे सर?
आठशे रुपये किलो काजू है, सात सौ रुपये भी है.
सात सौ भी है?
हाँ, साढ़े सात सौ भी है, नौ सौ भी है, हजार भी है.
अच्छा, अलग अलग है मतलब.
सात सौ से स्टार्ट होता है.
काजू.
हाँ, काजू, बादाम.
अच्छा, की तुम्हाला सातशे रुपये किलो पासून काजू मिळते. आणि बघा, हा स्टार्टिंगला काजू तुम्हाला, हा तुकडा काजू आहे, हा तुम्हाला सातशे रुपये किलोने मिळते. आणि अं, ये बाद में आठ सौ का आहे का? आणि नंतर मग तुम्हाला हा आठशेचा आहे, आठशे चाळीसचा आहे. अं, हा वेगवेगळे रेट आहेत. अं, परत अं, हजारचा आहे, कुठ- एक मोठा जो आहे तो हजारचा आहे, तो मीडियम साईज आहे ती नऊशेची आहे आणि ही अकराशे, ही कुठली अकराशेची आहे का? अकराशे, बाराशे असे वेगवेगळे रेट आहेत. साईज बघाल तर आठशेची पण खूप चांग ही ना, ही आठशेची ना. हा बघा, साईज बघाल तर आठशेची पण खूप छान साईज आहे, मोठी साईज आहे, असं काही छोटी साईज पण नाही आहे. आणि ये कितने काय, हजार का बोले ना? हा, हे हजारचे आहेत आणि हा हे जे खाली आहे ते नऊशेचे आहेत. तर काजूचे रेट बघू शकता, तुम्हाला सातशे रुपयापासून इथे काजू अ, मिळतील. आणि अ, हे बघा, आता हे बदाम आहेत. बदामचा काय रेट आहे?
सातशे रुपये.
सातशे रुपयेच. अरे वा, म्हणजे पूर्ण मार्केटपेक्षा यांच्याकडेच तुम्हाला सगळ्यात स्वस्त आणि मस्त ड्रायफ्रुट्स मिळतील बघा. आणि क्वालिटी पण खूप छान आहे ड्रायफ्रूटची. बदामची तुम्ही साईज बघू शकता, एकदम मोठे मोठे बदाम आहेत, एकदम मस्त अ, चांगल्या क्वालिटी क्वालिटी बघू शकता, कॅमेऱ्यामध्ये दिसते क्वालिटी कशी आहे ती. तर अ, खूप छान क्वालिटी आहे आणि रेट पण मार्केटपेक्षा खूप म्हणजे खूप कमी आहेत यांच्याकडे ड्रायफ्रूटचे. का सातशे पासून ते अ, कितीपर्यंत बदाम आहे तिथे?
बाराशे पर्यंत.
बाराशे पर्यंत आहेत. म्हणजे सातशे रुपयापासून तुम्हाला बाराशे रुपये किलो पर्यंत बदाम मिळतील. मामरा बदाम पण असेल ना काहीतरी?
नम्र बदाम है.
हे बघा, हे माम एक कैसे रहते?
दोन हजार सात दोन हजार सातशे.
हे बघा, हा मामरा बदाम आहे, अं, जो सगळ्यात अं, महाग बदाम आहे. तर दोन हजार कितीला?
सातशे सातशे.
दोन दोन हजार सातशेला. अच्छा, मेमरीसाठी असतो ना हे? अच्छा, मेमरीसाठी, मेमरी वाढवण्यासाठी अं, हा बदाम खास असतो, तर त्याच्यामुळे तो महाग असतो आणि सगळीकडेच महाग असतो तो. नऊशे का पाव किलो? हे बाई, हा पण पॅकिंग क्वालिटी वेगवेगळी आहे.
क्वालिटी अलग अलग.
नऊशे रुपये पाव किलो आहे हा मामरा बदाम. बा- बाराशे रुपये रेट आहे आणि तुम्हाला इथे नऊशे रुपयामध्ये मिळते. पिस्ता कैसा है आपके इधर?
इसका ग्यारह सौ रुपये बारह सौ रुपये, चौदह सौ, सोलह सौ.
ग्यारह सौ रुपये. वाव, हे बघा, अकराशे रुपये किलो पासून तुम्हाला इथे पिस्ता मिळतात. अकराशे, बाराशे, चौदाशे, सोळाशे बी आहे ना. हे बघा, ही मोठी साईज आहे. ही चौदाशे आणि सोळाशे आहे. ही दोन साईज आहेत. अठराशे रुपये रेट आहे यांचा. आणि अठराशे ते दोन हजार या दोन क्वालिटीमध्ये आहेत. आणि अं, काजू बघा, इथे सालवाला जो काजू आहे, अं, काय त्याला रत्नागिरी काजू बोलतात ना याला, गोवा काजू आहे. अच्छा, गोव्याचे काजू आहेत हे. आणि साईज बघू शकता तुम्ही, एकदम मोठे मोठे काजू आहेत, मस्त आहेत आणि क्वालिटी पण छान आहे एकदम. अं, काय रेट आहे यांचे? हजार रुपये. वाव, हा मोठी साईज एकदम, हजार रुपये किलो आहे.
मोठे मोठी साईज.
आणि हे जर्दालू आहेत ना? हा, आठशे रुपये किलो.
आठशे रुपये किलो.
वाव, सगळ्यात स्वस्त आहेत बघा इथे सगळे ड्रायफ्रूट. अंजीरचं तर साईज बघू शकता आणि क्वालिटी बघा, एकदम सफेद अंजीर आहे, एकदम एक नंबर क्वालिटीचे बघा अंजीर आहेत हे. साईज आणि क्वालिटी पण बघू शकता किती मस्त आहे. हे बघा, अंजीरचं काय रेट आहे?
सोळाशे रुपये.
वाव, सोळाशे रुपये किलोला अंजीर बघा, एकदम स्वस्त आणि मस्त आहे, छान आहे.
हम्म. बाराशे वाले पण आहे आपल्याकडे. हा.
अच्छा, बाराशे वाले पण आहेत का?
हम्म. हे घ्या, चारशे ग्राम येणार तीनशे रुपये.
हे अंजीरच आहेत का?
अंजीर आहे, बेबी अंजीर.
अच्छा, बेबी अंजीर आहे ते. चारशे रुपये,
चारशे ग्राम तीनशे रुपयाला.
चारशे ग्राम तीनशे रुपयाला. अच्छा, हे म्हणजे प्या ह्याचे कंपनीचे आहेत का?
हम्म. हम्म. कंपनीचं पॅकिंग आहे, बेबी अंजीर.
हे बेबी अंजीर आहेत हे. आणि हे मोठी साईज असते का याची?
हम्म. हा, याची बने ना मोठी साईज आहे ना त्याची.
हा, अजून बघा, अजून मोठी पण आहे तिथे, ह्याच्यापेक्षा जास्त मोठी साईज पण आहे भरपूर. अरे बापरे, वजन आहेत भरपूर.
हम्म.
<laughs> किती मोठे आहेत बघा, मोठी मोठी साईज आहे. आणि क्वालिटी बघू शकता बघा, माझा हात पूर्ण असं बसतोय, एवढी मोठी साईज आहे अंजीरची. अं, याची काय रेट आहे?
अठराशे रुपये.
अठराशे रुपये रेट आहेत बघा.
हम्म.
आणि अं, खारीकचं काय रेट आहे?
खारीक दोनशे ऐंशी रुपये, तीनशे वीस.
अच्छा, दोनशे ऐंशी रुपये आणि तीनशे वीस असे दोन क्वालिटीमध्ये आहेत.
हम्म.
आणि हे खजूर कसे आहेत?
खजूर सहाशे ऐंशी रुपये किलो.
सहाशे ऐंशी रुपये किलो कलमी खजूर आहेत.
कलमी कलमी
अच्छा, अं, मनुकेंचं काय रेट आहे?
मनुके चारशे रुपये है
या.
चारशे रुपये किलो.
किलो.
इथे मनुके पण बघा, भरपूर क्वांटिटीमध्ये मनुके आहेत आणि मस्त क्वालिटी आहे, छान आहे एकदम. हे बघू शकता किती मस्त मस्त मनुके आहेत. हे मोठे लांबवाले आहेत, चारशे रुपये किलो पासून आहेत.
हा, लांबवाले पण आहे, सहाशे चाळीस, सहाशे.
सहाशे अं, चारशे पासून ते सहाशे पर्यंत, साडेसहाशे पर्यंत आहेत मनुके. अं, म्हणजे इथे दोनच बॉक्सेस आहेत, पण तुम्हाला अजून भरपूर वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये मिळतील. जशी तुम्हाला व्हरायटी पाहिजे त्याप्रमाणे. अं, बरेच आहेत मनुक्यांचे यांच्याकडे पण प्रकार.
शंभर रुपये किलो.
हे बघा, खजूर तुम्हाला इथे शंभर रुपये किलो पासून मिळतात बघा. एक किलो खजूर शंभर रुपये किलो आहेत, लाल खजूर येते. ते काळा खजूर आहे तो तीनशे साठ रुपये. अच्छा, तीनशे साठ रुपये, हा, आणि इथे क्वांटिटी बघू शकता, भरपूर पूर्ण शॉप भरलाय.
तीनशे साठ आणि तीनशे चारशे ऐंशी.
हे बघा, एवढा सगळा माल आहे त्यांच्याकडे. पूर्ण माल हा सगळा ड्रायफ्रुट्सनी भरलाय आणि आतमध्ये पूर्ण गोडाऊन आहे. तर तुम्हाला अच्छा, अज अजवा खजूर.
अजवा खजूर आहे अकराशे रुपये किलो. अजवा अजवा खजूर, कलमी खजूर आठशे आहे, तीन सहाशे ऐंशी आहे, सर्व प्रकार.
म्हणजे सगळ्या प्रकार आहेत तुमच्याकडे, सगळे प्रकार आहेत.
अजवा खजूर का सात सौ.
हम्म
सातशे रुपये किलो पण आहे अजवा.
अजवा खजूर सातशे रुपये किलो पण आहे. अजवा खजूर सातशे रुपये किलो. वाव.
सातशे रुपये किलो. हा बघा बॉक्स
अच्छा, हे बघा, इकडे गोणीच्या गोणीच आहेत बघा, बॉक्सच्या बॉक्स पडले तिथे. हे बघा, असा अजवा खजूर बघा. कुठून आता हा? कहाँ से आता है?
बाहेरून येते.
अच्छा, सौदियाचा आहे. अच्छा, बाहेरचा आहे. हम्म, आणि हे बघा, इथे अक्रोड बघू शकता. अक्रोड तर एकदम मस्त एक नंबर क्वालिटीचे आहेत बघा. आणि भरपूर बॉक्सच्या बॉक्स भरले तिथे अक्रोडचे. आणि हा तुकडा आहे का?
त्याची हा सेम क्वालिटी आहे, त्याचे तुकडे
अच्छा, सेम क्वालिटीमध्ये तुकडा आहे.
त्याचे. हा, बारीक नाही, चांगले.
तुकडा म्हणजे एकदम बारीक तुकडा नाहीये, हा थोडासा हलकासा तुकडा पडलाय. अं, दोन तुकडे पडलेत मला वाटतंय. तरी किती याचा रेट आहे?
याचे रेट बाराशे रुपये किलो.
याचा बाराशे रुपये किलो. आणि याचा?
याच्या दोन हजार रुपये, अठराशे, वेगळे वेगळे क्वालिटी आहे.
अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये वेगवेगळी क्वालिटी, अठराशे, दोन हजार असं रेट आहे. मग हे छान आहे ना, याच्यात काय तुकडा काय एवढा?
दोन हजार छान आहे.
हा सेम, फक्त काय थोडासा तुकडा पडला असं, मग काय खाऊन काय तुकडाच करणार होतो आपण.
हा, सेम सेम.
<laughs> तर हा, मग हे मस्त आहे, हे छान आहे घ्यायला उलट.
त्याच्यामधून
आणि बदामची तुम्ही क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटीचा बदाम आहे बघा. मस्त एकदम मोठे मोठे टपोरे टपोरे बघा बदाम आहेत, मस्त बदाम आहेत बघा. आणि हे बघा, हे पण आहेत. ही थोडी मीडियम साईज आहे हे बघा, आणि ही लहान थोडी साईज आहे. मस्त एक नंबर क्वालिटीचे बघा बदाम आहे तिथे. काय रेट आहे मखाण्यांचा? हा.
सोळाशे रुपये, चौदाशे रुपये किलो आहे.
अच्छा, वेगवेगळे आहे. इथे पाचशे रुपये रेट दिलाय आणि तुम्हाला तीनशे ऐंशीला मिळतंय.
बाराशे रुपये हे, चौदाशे वाले, सोळाशे वाले,
हे सोळाशे वाले, हे चौदाशे रुपये किलो वाले, आठशे रुपये किलो.
चौदाशे वाले आहे. हम्म
स्वस्त आहे सगळ्यात मग हे. अ, वेगवेगळी क्वालिटी आहे आणि त्याप्रमाणे रेट आहेत.
रुपये किलो, बाराशे रुपये किलो.
हा बाराशे रुपये किलो आहे. चांगली क्वालिटी पण छान दिसते त्याचे पण, आठशे रुपये किलोची. ते तुम्हाला सगळ्या प्रकारचे सीड्स पण मिळतील, म्हणजे बिया बोलतात त्याला, आपल्या ह्या कलिंगड मगज बिया आहेत या.
हे सातशे वीस रुपये किलो.
सातशे वीस
त्याच्यामध्ये कमी पण हे सहाशे साडी असं आहे, क्वालिटीवर आहे, व्हाईट आहे.
क्वालिटीवर. अच्छा, वेगवेगळी जशी क्वालिटी असेल त्याप्रमाणे रेट आहेत. तर अ, इथे बघा सगळ्या प्रकारच्या अजून पण तुम्हाला काजू, बदाम, खारे खारे काजू पण आहेत ना हे?
हा, कारो काजू सर्व आहे.
हा, आणि अ, हे बघा, हे पण हे खजूर आहेत.
हे खजूर एकशे वीस रुपये अर्धा किलो, दोनशे चाळीस रुपये किलो काळी खजूर, काळी खजूर.
कसे ते? दोनशे चाळीस रुपये ख- खजूर आहेत बघा. हा, मस्त आहेत ते पण.
हे सर्वाला गिफ्ट द्यायला गिफ्टिंग बॉक्स आहे आपल्याकडे.
अच्छा, गिफ्टिंग बॉक्ससाठी पण मस्त. अरे वा, हे बघ किती मस्त आहे, भारी आहे. म्हणजे गिफ्ट देण्यासाठी खूप सुंदर ऑप्शन आहे बघा. आणि वर काचेच्या बरण्या पण आहेत त्याला, हे छान आहेत एकदम.
हा बघा,
वाव, भारी आहे. हे बघा, मस्त याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स आहेत सगळ्या प्रकारचे, पिस्ता आहे, बदाम आणि काय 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 रेट काय आहे?
ये सोलह सौ चौदह सौ अलग अलग है सब रेट है. देखो
अच्छा, पेटी मस्त आहे, छान आहे एकदम.
वाव, अच्छा, <laughs> खाली नाही, भरके मिले गए.
भर के मिलेगा, खाली नहीं.
हा बघा, असं बॉ असे बॉक्स आहेत त्याचे. हे बघा, गिफ्टिंग बॉक्स. तुम्ही हा कोणाला जर ड्रायफ्रुट्स गिफ्ट्स करायचे असतील ना, तर त्याच्यासाठी मस्त मस्त बॉक्स आहेत.
गिफ्टिंग वो
अशा पे आहेत, या पेट्या आहेत. आणि ह्या बघा, या पण असे छोटे म्हणजे नॉर्मली बॉक्स जसे असतात तर त्याप्रमाणे पण बॉक्स, बरेच बॉक्स पण आहेत इथे. तर तुम्हाला जर गिफ्ट जर कोणाला द्यायचे असतील ना, तर यांच्याकडून घेऊन गिफ्ट पण देऊ तुम्ही देऊ शकता. ज्या वस्तू आहेत ना, जाम आहेत.
एम आर पी से कम मिलेगा.
हा, एम आर पी जे आपल्या आपल्या दुकानामध्ये एम आर पीवर सगळ्या गोष्टी मिळतात, तर यांच्याकडे तुम्हाला डिस्काउंट करून मिळतील. म्हणजे याच्यामध्ये बघा, अं, हे सिरप आहेत, परत अ, जाम आहेत, चटण्या आहेत, लोणची आहेत, अ, हिंग वगैरे, म्हणजे बाकीच्या ज्या ज्या गोष्टी ज्या आहेत तर तुम्हाला एम आर पीपेक्षा सगळ्या कमी रेटमध्ये करून मिळतील.
लोणचं. हम्म.
आणि गरम मसाले पण आहेत इथे.
सर्व सर्व गरम मसाला आहे.
हां, सगळ्या प्रकारचे गरम मसाले पण आहेत. वेलची बघू शकता इथे, वेलची खूप छान आहे. अ, काय रेट आहे वेलचीचं?
वेलची तीन बत्तीसशे रुपये किलो. बत्तीसशे है.
बत्तीसशे रुपये किलो, म्हणजे मोठ्या साईजमध्ये एकदम हिरवीगार आहे.
चार हजार ऐंशी, चार हजार आठशे.
चार हजार आठशे.
हा, चार हजार वर, चार हजार दोनशे रुपये.
अच्छा, वेलची पण बघा, बऱ्याच प्रकारच्या वेलची आहे आणि चांगल्या क्वालिटीची आहे बघा वेलची इथे.
हे बघा, चार चार हजार रुपये.
हे चार हजार रुपये किलो आहे. म्हणजे तुम्ही अं, पन्नास ग्राममध्ये काय किती मिळेल तरी?
हम्म दोनशे रुपये पन्नास ग्राम.
दोनशे रुपये पन्नास ग्राम. अच्छा.
एकशे ऐंशी रुपये वाली पण आहे भारी.
आणि अख्खा गरम मसाला तुमच्याकडे म्हणजे काय रेटमध्ये असेल? एक किलोचा काय भाव आहे?
ते वेगळे वेगळे भाव आहे.
वेगवेगळे भाव आहे, तरी पण काय प्युअर
आता आखा मिक्स पाहिजे असेल तर तुम्हाला बाराशे रुपये किलो भेटेल चांगला. हा बघा, बाराशे रुपये किलो आहे.
चांगला. हां हा, बाराशे रुपये किलो आहे. अच्छा बघा, सोनी एंटरप्राइजेसचा गरम मसाला आहे एकदम.
बाराशे रुपये वाले आणि हजार रुपये किलो आहे.
अच्छा, हजार रुपये किलो आणि बाराशे रुपये असे दोन रेट आहेत. मिक्स ड्रायफ्रुट्स कसे आहेत?
मिक्स ड्रायफ्रूट आहे, आठशे रुपये किलो चांगले.
अच्छा, आठशे रुपये किलो आहेत, सगळे मिक्स ड्रायफ्रुट्स आहेत.
हम्म.
आणि ही कणी कशी, काजू कणी वगैरे?
चारशे चाळीस, हा, चारशे ऐंशी रुपये किलो.
चारशे ऐंशी रुपये किलो काजू कणी.
हा, ही ही येणार तुम्हाला सातशे रुपये किलो.
ही कितीला आहे? मिरची पावडर आहे, कसं काय रेट आहे?
चारशे रुपये किलो आहे, चारशे रुपये किलो.
अच्छा, चारशे रुपये किलो. ओके. जिरा पण आहे बघा, जिरा कसं आहे?
हा, जिरा आहे चारशे रुपये किलो आहे, तीनशे साठ रुपये किलो आहे, तीनशे रुपये किलो आहे.
अच्छा, तीन तीनशे रुपये किलोपासून तुम्हाला इथे जिरा मिळते बघा. तीनशे साडेतीनशेच्या रेटमध्ये तुम्हाला सुका खोबरा मिळते बघा इथे. तीनशे वीस रुपये किलो बडीसोप. हे सगळ्या प्रकारचे मुखवास आहेत, म्हणजे बडीसोप्स आहेत गोडवाली.
क्या भाव? दो सौ चालीस से स्टार्ट है
अच्छा, दोनशे चाळीस रुपये पासून किलो पासून आहे किलो.
किलो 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 भाव.
अच्छा, किलोचा भाव आहे.
हाँ,
हे बघा, सगळ्या प्रकारचे बडीसोप्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. हे ग, मस्त आहेत एकदम.
चॉकलेट है, कोल्हापुरी है,
चॉकलेट फ्लेवर आहेत, कोल्हापुरी आहे, पानचा फ्लेवर आहे, गुलकंदचा आहे, कलकत्ता पान आणि अच्छा, भरपूर आहे.
पान है, गुलकंद है, गुलका पत्ता पान है, गुलाब मुखवास ड्राई फ्रूट्स.
ड्रायफ्रूटचा कोणता आहे? अच्छा, हे मुखवास आहेत बघा, ड्रायफ्रूट गुलाब मुखवास ड्रायफ्रुट्स आहेत त्याच्यामध्ये रेडी करून दिलेले आहेत, भाजलेल्या बिया आहेत त्या, सेवन सीड्स बोलतात त्याला.
हम्म
बघा, दोनशे रुपये किलो आहेत बघा जिरा गोळी. इमली गोळी आहे, चिंचेच्या जे चिंचेचे चॉकलेट जे असतात तर ते आहेत.
अ, चारशे रुपये किलो आहे. हे बघा, हे मेकडूल खजूर पण आहेत.
बाराशे पासून स्टार्ट आहे.
बाराशे रुपये किलोपासून तुम्हाला मेकडूल खजूर मिळते आणि बरेच व्हरायटी याच्यामध्ये.
ते वीस रुपये,
तीनशे वीस
तीनशे वीस, वाव, मग स- तीनशे वीस रुपये तुम्हाला खारीक तोडून मग मस्त पावडर वगैरे करून दिलेली आहे. खारा काजू आहे, म्हणजे अ, मीठवाला भाजून वगैरे अ, असं केलेलं आहे. कितीला?
हजार रुपये किलो.
हजार रुपये किलो आहे. ओके. एकशे वीस रुपयाचा तुम्हाला इथे केशर मिळते बघा. आणि ओरिजिनल केशर आहे हा, मस्त एकदम छान आहे केशर बघा. म्हणजे मिल्की मिस्टचा घ- घी आहे आणि तुम्हाला ते कंटेनर, मोठा कंटेनर आहे, याच्यामध्ये तुम्हाला दोन किलो घी, अ, हा दोन किलो आहे ना याच्यामध्ये, दोन किलो घी आहे आणि कंटेनर पण फ्री मिळते.
चौदाशे रुपये.
आणि चौदाशेला दोन किलो घी, घी मिळते, म्हणजे म्हणजे सातशे रुपये किलो आहे हा घी. बघा, इथे तुम्हाला होममेड लोणचं पण मिळते बघा. किती कसं किलो आहे?
एकशे चाळीस रुपये किलो.
एकशे चाळीस.
हम्म.
वाव, हे बघा दोनशे साठ रुपये किंमत आहे लोणच्याची आणि तुम्हाला इथे एकशे चाळीस रुपये किलोने मिळते आहे. घरगुती लोणचं आहे, एकदम मस्त आहे बघा. कलर पण बघू शकता, एकदम मस्त लाल भडक आहे, भारी एकदम.
सॉरी,
हा ड्रायफ्रूट सोबत तुम्हाला इथे सुक्या मिरच्या पण मिळतील. आता सीझन आहे जसं सुक्या मिरच्या, तर आणखी नवीन नवीन मिरच्या येतीलच.
सर्व मसाले भेटणार तुम्हाला.
आणि अशा पण तुम्हाला इथे सुक्या मिरच्या सगळ्या प्रकारच्या मिळतील. अं, म्हणजे लवंगी, पांडी, अं, काश्मीरी, ज्या काय आपल्या ज्या मिरच्या आहेत ना त्या सगळ्या टोटल मिरच्या तुम्हाला इथे मिळतील आणि एकदम स्वस्त आणि मस्त आहेत बघा. इथे सगळ्या क्वालिटीचे मसाले, गरम मसाले आणि ड्रायफ्रूट. तुम्हाला केशरचं गूळ वगैरे पण मिळते बघा, देशी केशर आहे. हे बघा एकशे पंचवीस रुपयाचं केशर तुम्हाला, सॉरी गूळ तुम्हाला अं, शंभर रुपयामध्ये मिळते. अरे अक्रोड कैसे आहे?
और चार सौ रुपये आधा किलो.
चारशेचा अर्धा किलो आहे. अ, काजू पण बघा, मसालेवाले काजू पण आहेत, हजार हजार रुपये किलोनी आहेत. अ, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, म्हणजे अ, बरेच मसाल्यांमधले काजू आहेत, तर ते पण मिळतील बघा. टुटी फ्रुटी नाही तर मिक्स आपले फ्रूट आहे ते. आणि अ, सगळे बघा ड्राय केलेले फ्रूट पण तुम्हाला इथे मिळतील, वेगवेगळ्या भावामध्ये आहे. सहाशे, सातशे, आठशे अशा वेगवेगळ्या भावामध्ये तुम्हाला मिक्स फ्रूट पण मिळतील बघा. सगळे शीट्स वगैरे आहेत, गरम मसाले आहेत, सगळं आहे यांच्याकडे. एका शॉपमध्ये तुम्हाला सगळी शॉपिंग होऊन जाईल तुमची, ड्रायफ्रूटची, गरम मसाल्याची, अ, परत घरगुती जे का आपल्या वस्तू लागतात ना, लोणची, सॉसेस, जॅम वगैरे, त्या सगळ्या वस्तू तुम्हाला एकदम स्वस्तात मस्त मिळतील आणि एकदम कमी बजेटमध्ये तुमची इथे शॉपिंग होऊन जाईल. तर अ, आलेत तर या शॉपला नक्की व्हिजिट करा. अ, सोनी एंटरप्राइजेसमध्ये खूप छान क्वालिटीचे ड्रायफ्रुट्स आणि अ, गरम मसाले आहेत. तर मंडळी नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी इथे ड्रायफ्रूटची शॉपिंग करा. व्हिजिटिंग कार्ड आहे सोनी एंटरप्राइजेसचा, तर नंबर तुम्हाला स्क्रीनवर पण दिलेला आहे. आणि हा बघा, हा ॲड्रेस आहे shop number seventy, ground floor, plot number दोनशे एकोणनव्वद वगैरे आणि दोनशे एक्याण्णव असा आहे. आणि Gomukh Bhavan, नरसिंहनाथ स्ट्रीट, अ, भात बाजार, मस्जिद बंदर आणि मुंबई हा त्यांचा ॲड्रेस आहे बघा. तर या हा ॲड्रेस तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण मिळेल. मंडळी तुम्ही पाहिला असेल इथे खूप छान आणि छान क्वालिटीचे आणि एकदम स्वस्त मस्त ड्रायफ्रुट्स आहेत.
मार्केटपेक्षा खूप कमी रेट आहेत. म्हणजे मार-, मार्केटमध्ये साडेआठशे ते नऊशे हजारपर्यंत, अ, काजूचे रेट आहेत आणि इथे डायरेक्ट तुम्हाला सातशे रुपयापासून काजू चालू होतोय आणि बदाम पण सातशे पासून चालू होते. म्हणजे काजूचा जो मोन-, मे-, मोठा तुकडा आहे ना तो, अ, सातशे रुपयापासून चालू होतोय. तर आणि बाकीचे पण गरम मसाले खूप प्रकारचे आहेत, अ, बाकी आणि इतर पण खूप जा-, साऱ्या गोष्टी आहेत. म्हणजे मसाले आहेत, लोणचे आहेत, अ, खूप, अ, परत ज्युसेस आहेत, परत जाम वगैरे सगळंच आहे. म्हणजे घरगुती आपले जे किराणा सामान वगैरे लागतो ना तर ते सगळं इथे स्वस्त आणि मस्त मिळतं. तर मंडळी आले तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि मस्त अशी इथून ड्रायफ्रूटची आणि गरम मसाल्याची शॉपिंग करा. तर मंडळी आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय मंडळी.